श्री स्वामी समर्थ. निर्जला एकादशीच्या दिवशी ह्या तीन वस्तू नक्की खा, करोडपती व्हाल. मैत्रिणींनो, 6 जून 2025 रोजी येणाऱ्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजापाठ किंवा व्रत केले नाही तरी चालेल, पण या वर्षातील सर्वात खास एकादशीच्या दिवशी एक गुप्त वस्तू नक्कीच खा, तेही कोणालाच न सांगता. फक्त ती वस्तू खाल्ल्याने तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या धनसंपत्तीशी किंवा व्यवसायाशी संबंधित असतील त्या हळूहळू दूर होऊ शकतात. जरी निर्जला एकादशीला निर्जल उपवास केला जातो तरी काही अशा गोष्टी आहेत ज्या खाल्ल्याने जुनी गरिबीही दूर होऊ शकते. भगवान विष्णूच्या कृपेने तुमच्या घरी एवढे धन आणि सुख येईल की ते सांभाळणं कठीण होईल. हा प्रभाव पुढच्या पिढ्यापर्यंत जाणार असून त्यांनाही त्याचा फायदा मिळेल. घरात पैसा टिकून राहील आणि बँक बॅलन्स सतत वाढत जाईल. घरातील दोष जसे की पितृदोष, राहुदोष किंवा कालसर्पदोषही कायमचे संपुष्टात येतील. मैत्रिणींनो, आमचं काम म्हणजे फक्त योग्य माहिती देणं. आम्ही फक्त एक सल्ला देऊ शकतो. तो सल्ला तुम्ही स्वीकारावा की नाही ते पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. पण जर तुम्ही तो स्वीकारला तर विश्वास ठेवा, तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. मैत्रिणींनो, 6 जूनला येणारी ही एकादशी म्हणजेच निर्जला एकादशी अतिशय शुभ आणि फलदायक मानली जाते. या दिवशी महिला आपल्या पूर्वजन्मातील पापापासून मुक्त होण्यासाठी कठोर उपवास करतात. या दिवशी केवळ पूजा आणि उपवासच नव्हे तर एक खास गोष्ट खाल्ल्यानेही जीवनातील अनेक अडथळे आपोआप दूर होतात. या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. श्रद्धा आणि विश्वासाने हा व्रत केल्यास संतान सुख, वैवाहिक सुख आणि धनसंपत्तीची मनोकामना पूर्ण होऊ शकते. या व्यतिरिक्त एखादी व्यक्ती आपल्या जुन्या पापापासूनही मुक्ती मिळू शकते. त्याचप्रमाणे जर निर्जला एकादशीच्या रात्री एक खास वस्तू खाल्ली गेली तर जीवनात सुख, शांती आणि समृद्धी कायमस्वरूपी टिकते. जरी या दिवशी उपवासात पाणीही घेतले जात नाही तरी हा छोटा उपाय इतका सोपा आणि प्रभावी आहे की तो स्वीकारल्यास त्याचा नक्कीच लाभ होतो. मैत्रिणींनो, पूज्य गुरुजींनी अलीकडेच विष्णू सहस्त्रनाम कथेत सांगितले की 6 जून 2025ची निर्जला एकादशी 100 वर्षानंतर एक अत्यंत दुर्मिळ योगात येत आहे. त्यांनी सांगितले की या दिवशी ज्या घरात एक विशेष गोष्ट बनवली किंवा खाल्ली जाते तिथे संपूर्ण वर्षभर लक्ष्मीचा वास राहतो आणि कधीही धनाची कमतरता जाणवत नाही.
म्हणूनच गुरुजींनी असा सल्ला दिला आहे की या दिवशी जरी तुम्ही पूजापाठ किंवा ध्यान न केलं तरी ती गुप्त वस्तू नक्की खा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमच्या जीवनात इतका पैसा येईल की तो सांभाळणं कठीण होईल. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेही सांगणार आहे की या दिवशी एक अशी खास वस्तू आहे जी चुकूनही घरात बनवू नये किंवा खाऊ नये, कारण त्यामुळे संपूर्ण कुटुंबावर मोठं संकट कोसळू शकतं. तसेच मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेही समजेल की निर्जला एकादशीच्या दिवशी असं काय खावं ज्यामुळे भगवान विष्णूची कृपा तुमच्या जीवनात टिकून राहील. आणि मी तुम्हाला हेही सांगणार आहे की 6 जून रोजी येणाऱ्या निर्जला एकादशीच्या दिवशी कोणती 5 कामं चुकूनही करू नयेत, कारण जर ती कामं केली तर धनहानी होऊ शकते आणि जीवनात अडचणी वाढू शकतात. विशेषतः ज्या मातांनी आणि बहिणींनी या दिवशी ही 5 कामं केली त्यांच्या जीवनात संकट येऊ शकतं, घरातील सुखशांती नष्ट होऊ शकते आणि माता लक्ष्मी अशा घराला कायमचा निरोप देतात. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की या दिवशी कोणत्या वस्तूचे दान केल्याने तुमच्या घरात कधीच धनाची कमतरता जाणवणार नाही आणि पैशाचा प्रवाह सतत सुरू राहील. ही माहिती पूर्णतः विनामूल्य आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, मध्येच थांबू नका. अनेक वेळा लोक व्हिडिओ अर्धवट सोडतात आणि त्यामुळे त्यांना त्याचा संपूर्ण फायदा मिळत नाही. म्हणूनच जी माहिती दिली जात आहे ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. मैत्रिणींनो, परिस्थिती काहीही असो, पण या दिवशी एक छोटीशी गोष्ट नक्की खा, कारण जर तुम्ही हे केलं तर तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. असं मानलं जातं आहे की यावर्षीची निर्जला एकादशी 1444 वर्षानंतर एक अत्यंत शुभयोगात येत आहे, ते तिला अधिक खास बनवत आहे. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय प्रभावी ठरतो आणि त्याचा परिणाम नक्कीच मिळतो. तर मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला निर्जला एकादशी संबंधी काही महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. यंदा 2025मध्ये अनेकाच्या मनात हा प्रश्न आहे की व्रत कोणत्या दिवशी ठेवायचं, 6 जूनला की 7 जूनला, पूजा कोणत्या वेळी करायची, कोणत्या गोष्टी खाणं टाळावं, या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळतील. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहायचा आहे. असंच आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की ती कोणती खास गोष्ट आहे जी या दिवशी खाल्ली पाहिजे आणि जर ती तुम्ही खाल्ली तर कोणतीही शक्ती तुम्हाला श्रीमंत होण्यापासून थांबू शकत नाही.
आणि अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्ही गायीला एक विशेष गोष्ट खाऊ घातली तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे सर्व मार्ग उघडतात आणि हळूहळू तुमची आर्थिक स्थिती मजबूत होत जाते. चला तर मग सर्वात आधी आपण जाणून घेऊया की यावर्षी निर्जला एकादशीची नेमकी तारीख आणि वेळ काय आहे. त्यानंतर आम्ही तुम्हाला उर्वरित महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत आणि त्या एक खास गोष्टीबद्दलही ज्याला या दिवशी खाल्लंच पाहिजे. आणि शेवटी मी तुम्हाला हेही स्पष्ट करू की कोणती गोष्ट एक आहे या दिवशी चुकूनसुद्धा खाऊ नये, कारण जर ती चुकूनही खाल्ली गेली तर जीवनात अनपेक्षित घटना घडू शकतात. म्हणूनच असे कोणतेही कृत्य करू नका जे भविष्यात तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकेल. चला तर मग आता जाणून घेऊया निर्जला एकादशीचे महत्त्व, शुभ मुहूर्त आणि पूजेची विधी काय आहे. वैष्णव संप्रदायानुसार यावर्षी निर्जला एकादशी व्रत 7 जून 2025 शनिवारी रोजी पाळले जाईल. स्मार्त परंपरेनुसार व्रत त्या दिवशी ठेवले जाते जेव्हा एकादशीची तिथी सूर्योदयाच्या वेळी असते, तर वैष्णव परंपरेनुसार व्रत त्या दिवशी ठेवले जाते जेव्हा तिथीची बहुतेक भाग सूर्योदयानंतर असतो. व्रत पारणं म्हणजे उपवास सोडण्याचा वेळ स्मार्त व्रतासाठी 7 जून रोजी दुपारी 1:44 ते 4:31पर्यंत आहे, तर वैष्णव व्रताचं पारणं 8 जून रविवारी रोजी सकाळी 5:23 ते 7:17 दरम्यान केलं जाईल. हरिवासरांचा अंत 7 जून रोजी सकाळी 11:25 वाजता होईल. त्यानंतरच पारणं करणे योग्य मानले जाते. अभिजित मुहूर्त याबद्दल बोलायचं झाल्यास हा प्रत्येक दिवशी सूर्योदयानंतर सुमारे 24 ते 48 मिनिटांपर्यंतचा काळ असतो आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. या मुहूर्तावर केलेले कोणतेही कार्य यशस्वी ठरते आणि विशेषतः या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यास विशेष फलप्राप्ती होते. निर्जला एकादशीचे व्रत सर्व एकादशीमध्ये सर्वात कठीण आणि महत्त्वाचे मानले जाते, कारण या दिवशी जल आणि अन्न या दोघांचाही त्याग केला जातो. असं मानलं जातं की फक्त या एका व्रताचं पालन केल्याने वर्षभराच्या सर्व एकादशीचं पुण्य मिळते. धार्मिक कथानुसार महाभारतातील भीमसेन यांनी हे व्रत केलं होतं, म्हणूनच याला भीमसेनी एकादशी असेही म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. या दिवशी केलेली पूजा आणि सत्कर्म यांचे फळ अनेक पटीने वाढते. या दिवशी गंगा स्नान, दान, व्रत आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजा विधी अशी: प्रातःस्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातील मंदिर स्वच्छ करून त्यात गंगाजल शिंपडा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. त्यानंतर चंदन, अक्षदा, फुले, तुळस, दिवा, धूप आणि नैवेद्य अर्पण करा. विष्णू भगवानाचे मंत्र जपा. शेवटी तुपाचा दिवा लावून आरती करा.
असं केल्याने पापापासून मुक्ती मिळतं आणि मोक्षप्राप्ती होते. मैत्रिणींनो, शास्त्रानुसार निर्जला एकादशीला सर्व एकादशामध्ये श्रेष्ठ मानले गेले आहे, कारण या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात भौतिक सुख सुविधा प्राप्त होतात आणि सर्व प्रकारच्या अडचणी, रोग, दुःख आणि गरिबीपासून मुक्ती मिळते. या विशेष दिवशी काही खास उपाय केल्यास माणूस आपल्या जन्मजन्मांतरील पापापासूनही मुक्त होऊ शकतो. मैत्रिणींनो, पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती, कृपया या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नारायण लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावरही राहील. आता जाणून घेऊया की निर्जला एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टीचं पालन केल्याने तुमच्या जीवनात सुखशांती आणि समृद्धी येऊ शकते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, संतान प्राप्ती व्हावी आणि त्यांच्या जीवनात कोणतीही अडचण येऊ नये, तर प्रत्येक माता पित्यांनी या दिवशी एक खास गोष्ट जरूर सेवन करावी. त्यासोबतच काही गोष्टी अशा आहेत ज्या या दिवशी घरात चुकूनसुद्धा बनवू नयेत. निर्जला एकादशीच्या पूजा आणि प्रसादात द्राक्षांना विशेष महत्त्व आहे, कारण त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना 5 प्रकारची फळं अर्पण करावेत. केळ, द्राक्ष, आंबा, पपई आणि नारळ. तुमच्या सोयीनुसार ही फळं आणू शकता, पण द्राक्ष, केळ आणि पपई हे नक्की अर्पण करा. जर काही कारणास्तव ही फळं उपलब्ध नसतील तर मिश्री किंवा मनुका, किशमिश यांचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, कारण भगवान लक्ष्मीनारायण तुमच्या खऱ्या भावना आणि भक्तीला सर्वात जास्त महत्त्व देतात. तुम्ही इच्छित असल्यास 5 वेगवेगळ्या रंगाची फळंही अर्पण करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नाशपती कधीही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण करू नये. शास्त्रामध्ये नाशपतीला नाशाचे प्रतीक मानले गेले आहे आणि ते धनहानीचे कारण ठरू शकते. या उलट द्राक्ष खाणे या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते, कारण असं मानलं जातं की त्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद दडलेला असतो आणि द्राक्ष खाल्ल्याने जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना ऊस अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर ऊस उपलब्ध नसेल तर गूळ आणि हरभऱ्याची डाळ यांचाही नैवेद्य म्हणून उपयोग करू शकता. या पदार्थाचे सेवन केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात.
तसेच माता लक्ष्मीला 5 रंगाच्या मिठाया अर्पण करणेही अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी मखाने अर्पण करावेत, कारण मखाण्याची उत्पत्ती पाण्यातून झाली असून ती धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र मानले जातात. विशेषतः मखाण्याची खीर बनवून ती श्री लक्ष्मीनारायणांना अर्पण केल्यास घरात कधीही धान्य व धनाची कमतरता होत नाही. या दिवशी भगवान गणेशांना दुर्वा घालणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. जे कोणी गणपतीला दुर्वा अर्पण करतात ते कधीही दरिद्री राहत नाही. ही दुर्वा घासाचा प्रसाद संपूर्ण कुटुंबाला नक्की द्या, जेणेकरून गणेशजीची कृपा सर्वांवर राहील. तसेच जे कोणी माता लक्ष्मीला खीर अर्पण करतात त्यांच्या कुंडलीतील सर्व दोष शांत होतात आणि नशीब त्यांच्या बाजूने वळते. ही खीर प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खाऊ घालावी, कारण त्यामुळे घरातील बंद नशिबाचे दरवाजे उघडतात आणि जीवनात सतत ऐश्वर टिकून राहते. माता लक्ष्मी संपूर्ण घरावर आशीर्वाद देतात आणि अत्यंत प्रसन्न होतात. मैत्रिणींनो, शास्त्रामध्ये म्हटले आहे की निर्जला एकादशीच्या दिवशी सीताफळ नक्की खावे, कारण ते खाल्ल्याने 10 प्रकारचे रोग दूर होतात. असेही मानलं जातं की निर्जला एकादशीच्या दिवशी घरात सीताफळ येणं शुभ असतं, कारण त्यामध्ये आईवडिलांचा आशीर्वाद दडलेला असतो. असं म्हटलं जातं की भगवान श्रीरामाच्या वनवासाच्या काळात माता सीतेने हाच फल खाल्ला होता. निर्जला एकादशीच्या दिवशी सीताफळ खाल्ल्याने दुःखापासून मुक्ती मिळते आणि मातापित्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा, जर निर्जला एकादशी सोमवारी आली तर या दिवशी वांग्याची भाजी खाणं टाळा, कारण असं केल्याने दोष लागतो. डब्बा बंद रस, ज्यूस याचाही त्याग करावा आणि जर ताज्या फळाचा रस पित असाल तर त्यामध्ये मीठ किंवा बर्फ घालू नये, अन्यथा उपवास भंग होऊ शकतो. फक्त साधा फळाचा रस पिणे उपवासासाठी योग्य ठरते. चला तर मग आता जाणून घेऊया की या दिवशी कोणत्या गोष्टीपासून वाचलं पाहिजे, जेणेकरून घरात सुखशांती कायम राहील. या दिवशी काही विशिष्ट पदार्थ बनवू नयेत, कारण त्याने माता लक्ष्मी नाराज होऊ शकतात. उदाहरणार्थ लसूण आणि कांदा याचा वापर या दिवशी टाळावा, कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणूनच हे तामसिक पदार्थ वर्ज्य करावेत. या वेळच्या निर्जला एकादशीला एकूण 52 शुभयोग बनत आहेत. अशा शुभयोगात जर कोणी लसूण कांदा खाल्ले तर त्याच्या घरावर राहू केतूचा वाईट प्रभाव होऊ शकतो आणि शनिदेवही अप्रसन्न होऊ शकतात. अशा घरामध्ये देवतांची कृपा कधीच टिकत नाही. याशिवाय भात तांदूळसुद्धा या दिवशी खाणे टाळावे. त्याऐवजी तुम्ही मखाने किंवा साबुदाण्याची खीर तयार करून ती भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. इतर दिवशी ही अन्नपदार्थ चालतात, पण या दिवशी त्याचा त्याग करणे अधिक शुभ मानले जाते. अनेकदा लहान मुलं चुकून बाजारातून कुरकुरेसारख्या वस्तू घेऊन येतात, ज्यामध्ये लसूण आणि कांदा असतो. म्हणून या दिवशी अशा गोष्टीपासून दूर राहणे योग्य ठरते. आता विचार करा, या पवित्र दिवशी तुम्ही तुमच्या घरात नकारात्मकता आणू इच्छिता का, की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू इच्छिता? जर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी घरात पिवळ्या रंगाची एखादी गोड गोष्ट अवश्य बनवा. उदाहरणार्थ पिवळा हलवा किंवा खमंग भजी. पिवळा रंग भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही स्वतःही पिवळ्या वस्त्रामध्ये राहा. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूची विशेष कृपा तुमच्यावर राहते. निर्जला एकादशीच्या दिवशी कोणाकडूनही कर्ज घेऊ नये. जर या दिवशी कर्ज घेतले तर संपूर्ण वर्षभर ते कर्ज टिकून राहते. त्यामुळे अपरा एकादशी हे व्रत कर्जमुक्ती होऊन साजरी करावे असा शास्त्रामध्ये सांगितलं आहे. शास्त्रामध्ये असंही म्हटलं आहे की माता लक्ष्मी त्या घरातच येतात जिथे त्यांना खरी भक्तीने आणि श्रद्धेने बोलावलं जातं. माता लक्ष्मीला एक छोटासा मिसरीचा तुकडाही प्रसन्न करू शकतो. फक्त मनात भक्ती असावी. भगवान विष्णूचेही म्हणणे आहे की कर्ज घेऊन ना तीर्थयात्रा करावी ना पूजापाठ, कारण यामुळे जीवनात समस्या वाढतात. जर तुमची एखादी मनोकामना असेल, मग ती धनसंपत्तीशी संबंधित असो किंवा संतानप्राप्तीशी, तर भगवान विष्णू ती नक्कीच पूर्ण करतात. निर्जला एकादशीच्या दिवशी 5 चुका कधीही करू नयेत. 1. पती पत्नीने थोडं अंतर ठेवावं, म्हणजेच संयम पाळावा. नंबर 2, लसूण आणि कांद्याचे सेवन टाळावे. नंबर 3, सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी केस धुवू नयेत, त्यामुळे एक दिवस आधीच केस धुवून घ्यावेत. नंबर 4, तुळशीची रोप, झाडू सौभाग्यवती किंवा मीठ कोणालाही देऊ नये, अन्यथा माता लक्ष्मी नाराज होऊ शकतात. नंबर 5, या दिवशी वृद्धाचे पाय स्पर्श करावेत आणि स्त्रियांना आदर द्यावा, कारण स्त्रीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. कधीही कोणाची निंदा किंवा बदनामी करू नये.
जर या दिवशी तुमच्या दारावर एखादा व्यक्ती काही मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. कदाचित तोच माता लक्ष्मीच्या रूपात आलेला असू शकतो. या दिवशी माता लक्ष्मी घराघरात फिरतात आणि त्या ठिकाणीच वास करतात जिथे खरं प्रेम आणि सेवाभाव असतो. कन्यांना गोड खाऊ घालणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण माता लक्ष्मीला गोड अन्न अतिशय प्रिय आहे. जो पुरुष या दिवशी एखाद्या स्त्रीचा अपमान करतो त्याला नंतर पश्चाताप करावा लागतो, पण जो सेवा करतो त्याच्यावर मातेची विशेष कृपा होते. माता लक्ष्मीला लाल रंग फारच प्रिय आहे. धर्मशास्त्रानुसार या दिवशी घराचा कचरा बाहेर फेकू नये, कारण असं केल्याने दारिद्र्य येऊ शकतं. कचरा दुसऱ्या दिवशी फेकावा. ज्या घरात गाय असते तिथे सुख आणि शांती टिकून राहते, कारण गायला लक्ष्मीचे रूप मानले जाते. गायच्या शरीरात 33 कोटी देवतांचे वास्तव्य आहे. म्हणून दररोज गायला ताजी पोळी द्या. जर एखाद्या दिवशी पोळी देता आली नाही तर ती पोळी दुसऱ्या दिवशी कधीही देऊ नका, कारण ती बासी होते. गायला नेहमी ताजं आणि स्वच्छ अन्नच द्यावं. फळं किंवा भाजीपाला सडलेला असेल तर तोही गायला देऊ नये, कारण त्याचा घरच्या समृद्धीवर परिणाम होतो. गायला प्रसन्न करण्यासाठी आट्याच्या 11 छोट्या गोळ्या तयार करून त्यावर हळद लावा आणि त्या गायला खाऊ घाला. यामुळे जीवनात सुख आणि शांती येते. गायचे पाय स्पर्श करा आणि शक्य असेल तर 7 परिक्रमा घाला. असं केल्याने यश, समृद्धी आणि आनंद प्राप्त होते. जेव्हा पोळी द्याल तेव्हा तिच्यावर हळद किंवा थोडंसं तूप लावूनच द्या. कोरडी पोळी देऊ नका. यामुळे तुमच्या जीवनात शुभ फलप्राप्ती होते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.